अटल बिहारी गार्डन मध्ये.
आज मी पुण्याला आले आणि आम्ही आज फिरायला चालली.
मामा माझ्या बरोबर आहे.
कुठे चाललीस तू?
कुठं चालला?
किल्ला,
चल नाही,
कोणता?
छत्रपतीचा किल्ला, डोंगर.
डोंगर बघायला. डोंगर बघायला. झेंडा बघ वरती.
तो का झेंडा
कोणाचा झेंडा आहे तो आपला?
आपल्या देशाचा.
सॅल्यूट कर त्याला. बघितलं झेंडा? फ्रेंड्सना दाखवलं का?
हे बघा तिथे त्या झाडाच्या मागे बघा.
केवढा मोठा आहे का
हे बघा, आम्हाला फिरायला चालली.
कोणाच्या मांडीवर बसलीये सिरा?
मामा.
हा?
मामा.
कुठे आहे मामा तुझा?
मामा? माहिती आहे
बघू मामा.
सरळ. आणि आता आपण झेंड्याच्या जवळ आलेलो आहे. कसा दिसतो झेंडा बघ.
Right, right, right.
इरा, कुठं आलोय आपण आता?
त्या तेवढीच हात तुला.
इरा, चला वरती जायचं. ट्रेकला आलोय ना.
तिचा फोटो काढ की.
हाय, आता मी पोचलो आहे.
चला वरती जायचं आता. डोंगर चढत चढत जायचं.
चला, आता आम्ही पोचलो आहे डोंगरात. आता आपण जाऊया.
हाताला धर बाळ, डोंगर आहे, घसरते. चला, मामाच्या हाताला धर, मामाच्या हाताला धर.
घसरतं कुठं घेऊन आलात रे पप्पा आपल्याला?
कसला डेंजर रस्ता आहे ना, घसरते. इरा, स्केटिंग होतं डायरेक्ट खाली, घसरगुंडी.
मानसी बघा केवढं फास्ट गेली.
वर पोचलेला आहे. गाडी किती खाली गेली बघ आपली.
हा, आणि बघा की किती मजा होते.
इरा, मुलं घसरायला लागलेत, मुलं घसरायला लागलेत.
ते घसरतात मुद्दा.
धरू का रे? हे धर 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 तू. चला, चल चल, हा चल, हळूहळू पुढे चल. ओके.
राजकुमारीच आहे हे सगळं. आणि निसर्ग,
किती दम लागला का इरा? किती दम लागला का?
देवी आहे आपल्याला वाचवायला.
हा, देवी आली जवळ आता.
पुढेच आहे देवीचं मंदिर.
चल.
हा, आणि देव.
जा आता, झाडावर बसली इरा.
अरे वा वा, असं पकडून बसायचं बाळा.
इरा, तू मंकी झाली.
स्माइल दे, स्माइल दे.
कुठं पोहोचली तू? खूप लांब गेली. खूप मस्त वातावरण आहे एकदम. चौराई देवी.
आता चला, आपण थोडस वर पोचलोय. आता तर तिथं पर्यंत जायचंय. तिथं तिथं तिथे पुढे अजून.
कुठं रे? हा चला, अजून बरंच राहिले रे.
चला चला, बरंच राहिले.
चला पळा, धावपळ करा जरा. सगळ्यांना सांग इरा. ए इरा,
भाऊ पार करा.
सगळ्यांना सांग म्हणून काय किती टाइमपास करता.
करा.
अरे बिल्डिंग बघ इरा, इथनं किती खाली दिसतात.
हा, तुम्ही पण इथे आले बस.
तेव्हा इरा, तेव्हा
असं पडायसारखं वाटतं, असं पडू सारखं वाटतं, असं पडू सारखं.
इरा थांब जरा.
हा सांग.
आता ना आम्ही लय मोठा चढलोय. डेंजर आहे, डेंजर. चला, झाड खतरनाक आहे.
दाखव झाडी कसली आहे, घनदाट झाडी आहे.
बघा बघा बघा, इथून ते तिथं पाहायला पडतोय.
इरा इरा भूतिया वाटते ना एकदम.
हा होती असं वाटतं अंधार आहे आणि आपण अंधार मध्ये.
किती बघ डेंजर झाडी आहे ना.
हे बघा
ते वासोट्याला गेलती.
आणि बघा की खतरनाक ह्याच्यात कोण गेलं तर बघा की घसरलच की.
ते वासोट्याला त्यामुळे म्हणजे वासोट्याला जायचं, वासोट्याला जायचं सकाळ. वासोटा पण लय चालायचं.
चला आता आपण जाऊया पुढे.
फायनली आता आपण मंदिराच्या जवळ आलेलो आहोत.
आलो, जवळ आलो आहे पण पाय.
हळू, एकदम हळू, पळू नको.
थांब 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 थांब. चला मंदिर आलेलं आहे. इरा आलं ना मंदिर?
जाऊ दे, हे.
पडशील. हां चला चला एंट्री करूया आपण.
चला. ओम नमः.
डोकं टेकून नमस्कार कर. देवीजवळ उभा राहा, नमस्कार कर बा.
चला आता आपण मागे फिरून येऊया.
थांब तिथं जाऊया आपण. खाली का असं आहे?
हा, फक्त पाय देऊ नका.
किती छान वाटते ना इरा इथनं बघायला.
वा, आपली गाडी कुठे गेली?
इरा इरा किती हे बघ की फ्रेंड्सनं सांगितलं नाही तू काय चाललंय तू.
मी तर मग त्या जंगल.
इरा,
इरा वर चढायचं का?
इरा.
इरा खाली उतर. हे बघ की.
थांबा ना, इथे घंटी आहे बघा.
आणि हे काय आहे सांग? हे काय?
ओमकार
ओम आहे, हे की नाही?
ओम हे बघा. आपल्याला ना तिथं शिवायचंय तिथे. हा, पिंकीला पिंकीला त्या पिंकीला शिवायचं.
नको आता, बस बस, ओके. चला आता बघ इरा, आता पेरेंट्सना सांग खाली जायची आता वेळ आलेली आहे.
शिवलं.
खाली जायला लय मुश्किल होणार आहे.
सांग ना. कसं काय का?
लय भीती वाटते.
हा एवढा डोंगर आहे ना, सगळा खाली जायचं आहे ना परत. तिचं नाव काय?
मला
नाम निशिका. निशिता. और ये छोटा कैलाश. हा हिरा, फ्रेंड्स सापडले ना तुला इथं? हा, मस्त दिसतंय रे तिघ. चला हाय करा असं आम्हाला फ्रेंड्सना. हा चला, आता आपण खाली जायचं इरा,
जाऊया.
जाऊया चला.
महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय. जायचं आता हळूहळू. अरे इरा इरा इरा, आता घसरतं बरं का जोरात.
का?
हो, आता घसा उतार असते ना, मग घसरतं जोरात. आता अजिबात पळायचं नाही, हात धरून चालायचं.
आता आपण देवत आहे का बघ, त्यांनी उतार पण बनवली. हा? ते पळतंय ग. थांब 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 थांब. अगं ते तर चढ ना.
हळूहळू घसरशील. थांब थांब थांब. आले जवळ आता मंदिर शेवटी संपत आलेलं आहे. इरा उडी मारली, लागलं काय? चल. कशी घसरली का? एक मामा मामी कशी यायला लागलीत बघू. इरा पोचली, सांग सगळ्यांना. मज्जा आली? तुम्ही पण या म्हणा सगळे.
तुम्ही पण या सगळे.
बाय.
बाय.
इकडे बघ मोबाईल मध्ये.